नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकाताई तसेच मदतनीसताई यांची जी काही मेरिट लिस्ट लागणार आहे ती कशा प्रकारे लागणार आहे याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा GR 30 जानेवारी 2025 रोजी आला आहे. तो सर्व आज GR आपण आज समजून घेणार आहोत. त्याचा क्रायटेरिया काय आहे ते सर्व आपण पाहणार आहोत. नेमके कुठल्या क्रायटेरियासाठी किती मार्क हे मिळणार आहेत त्याबद्दलची सर्व अपडेट आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालता आपण संपूर्ण GR जाणून घेऊयात. मित्रांनो, 30 जानेवारी 2025 नुसार जे काही आपली शैक्षणिक पात्रतेनुसार जे काही गुण हे मिळणार आहे अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस या पात्रतेसाठी ते आपण पाहूयात. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस किमान अर्हता 12वी उत्तीर्ण ही कंपल्सरी आहे मित्रांनो. आणि त्यापैकी जे काही 80 गुण आहे 100 पैकी ते शैक्षणिक अर्हतेवर मिळणार आहेत. ते कुठल्या प्रकारे मिळणार आहे ते आपण पाहूयात. यामध्ये 12वीच्या निकषावर आपण गुण पाहूयात. 12वीला 80% जर का जास्त गुण असेल तर द्यावयाचे जे काही गुण आहे म्हणजे की जे काही गुण हे मिळणार आहे समोरच्या व्यक्तीला किंवा उमेदवाराला ते म्हणजे की 60 गुण हे मिळणार आहेत. त्यानंतर 70 ते 80% जे काही गुण मिळणार आहेत ते म्हणजे की 55 एवढे गुण हे मिळणार आहेत. त्यानंतर 60.1 ते 70% गुणपर्यंत जे जर का तुमचे गुण जर का असतील 12वीला तर तुम्हाला 50 मार्क हे त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर 50.1 ते 60% गुणपर्यंत जे काही मार्क हे मिळणार आहेत ते म्हणजे की 45 मार्क हे मिळणार आहेत. त्यानंतर 50% ते 40% जे काही तुम्हाला मार्क हे जे काही मिळणार आहे ते म्हणजे की एकूण 40 मार्क हे मिळणार आहेत. आणि जे उमेदवार हे 40% ज्यांचे कमी गुण असणार आहेत त्यांना सरासरी 35% गुण हे त्या ठिकाणी ग्राह्य हे धरले जाणार आहेत. म्हणजे तुमच्या लक्षात आले असेल की किमान 12वीवर जे काही गुण आहेत ते जास्तीत जास्त 60 गुणपर्यंत हे मिळणार आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे काही क्वालिफिकेशन असणार आहे त्याबद्दलचे गुण आपण पाहूयात खाली. यानंतर उमेदवार जर का पदवीधर जर का असेल तर त्याला एकूण 10 गुण हे मिळणार आहेत. त्यानंतर पदवीधर तसेच त्याचबरोबर पदव्युत्तर जर का असेल तर त्याला 4 गुण एक्स्ट्रा हे आणखी मिळणार आहे. त्यानंतर D.Ed जर का झालेले असेल तर त्यासाठी 2 गुण या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच B.Ed जर का झाले असेल तरी 2 गुण या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच यानंतर शासकीय मान्यता संस्थेचे संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजेच की MSCIT अथवा शासनाने वेळोवेळी सक्षम ठरविलेले संगणक अभ्यासक्रम पूर्ण केलेले प्रमाणपत्र जर का त्यासोबत जोडलेले असेल तर त्यासाठी 2 गुण अतिरिक्त हे मिळणार आहे.
म्हणजेच पदवीसाठी 10 गुण, त्यानंतर पदवीसोबत जर का पदव्युत्तर जरी असेल तर त्या ठिकाणी 4 गुण, त्यानंतर D.Ed 2 तसेच B.Ed 2 आणि शासकीय मान्यता प्राप्त असलेले MSCIT 2 असे एकूण हे 20 आणि ते अगोदरचे 60 असे 80% 80 मार्काचा जो काही क्रायटेरिया आहे तो या ठिकाणी शैक्षणिक पात्रतेवर ठेवलेला आहे. आणि या व्यतिरिक्त जे काही 20 गुण मिळणार आहेत ते आता समोर आपण पाहूयात. यामध्ये सर्वात पहिले जे काय आहे ते विधवा आणि अनाथ. जर उमेदवार जर का विधवा किंवा अनाथ असेल तर त्या ताईंसाठी 10 गुण हे या ठिकाणी एक्स्ट्रा हे मिळणार आहे. त्यानंतर अनुसूचित जाती तसेच अनुसूचित जमातीतील जर का उमेदवार असेल तर त्यांना 5 गुण या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक तसेच विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग यांसाठी 3 मार्क या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असल्यास त्या ठिकाणी त्यांना 5 गुण या ठिकाणी मिळणार आहे. याच प्रकारे म्हणजे की हे 20 गुण तसेच ते वरचे 80 गुण मिळून 100 मार्काचा या ठिकाणी क्रायटेरिया धरल्या जाणार आहे त्या आणि यानुसारच तुमची मेरिट लिस्ट ही लावल्या जाणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड बातम्या GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, याबद्दलची आपण फक्त जे काही शैक्षणिक अर्हता आणि तुमची जी काही मेरिट लिस्ट लागणार आहे याबद्दलची अपडेट आपण पाहिली आहे आणि याबद्दलचा जो काही GR आहे तो संध्याकाळी 8 वाजता आपण अपलोड करणार आहे, तोही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि याबद्दलची जर का तुम्हाला PDF जर का हवी असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. असे जर का नवीन नवीन अपडेटेड बातम्या GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.